सोलापुरात एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी घटना घडली आहे. शहरातील हरीश सय्यद अब्दुल रसूल जहागीरदार या प्रामाणिक मुस्लिम रिक्षा चालकाने आपले कर्तव्य पार पाडत मानवी मूल्यांची जपणूक केली आहे. घटना अशी की शेळगी चौकातून प्रवास करणाऱ्या अंजली अजय देशमुख या हिंदू प्रवाशांनी रिक्षातून उतरतानाच आपली बॅग विसरली होती. त्या बॅगेमध्ये सोने, रोख रक्कम तसेच अन्न सामग्री व इतर मौल्यवान वस्तू ठेवल्या होत्या. अचानक बॅग न सापडल्याने अंजली देशमुख यांच्यावर चिंता आणि काळजीचे ढग दाटले होते. मात्र या बॅगेचा शोध लागल्यानंतर रिक्षा चालक हरीश सय्यद यांनी सोलापुरातील lokprahar news चॅनलचे संपादक व ज्येष्ठ पत्रकार श्री zameershaikh यांना संपर्क केला असता तेव्हा त्या रिक्षा चालकांनी श्री zameershaikh यांच्या सल्ल्याने व त्यांच्यासोबत वेळ न लावता लगेच जेल रोड पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी पोलिसांच्या उपस्थितीत बॅग सुरक्षितपणे अंजली देशमुख यांच्याकडे परत केली. हरीश सय्यद यांच्या या प्रामाणिक वर्तनामुळे केवळ अंजली देशमुख यांना दिलासा मिळाला नाही, तर संपूर्ण समाजात एक सकारात्मक संदेश पसरला आहे. धर्मापेक्षा मानवता मोठी असल्याचे यामुळे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. या घटनेचे सर्वत्र कौतुक होत असून हरीश सय्यद यांना समाजातून प्रामाणिक व विश्वासार्ह व्यक्ती म्हणून गौरवण्यात येत आहे. अशा घटना समाजातील ऐक्य, आपुलकी आणि परस्पर विश्वास अधिक दृढ करण्यास मदत करतात. या बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी उजेब इनामदार यांनी. पाहत रहा lokprahar news channel.
हां, पॅन कार्ड पण आहे.
आधार कार्ड, पॅन कार्ड आहे, पॅन कार्ड.
उचललं ते.
PW मधले ते PW.
Photo बी आहेत की.
अरे वांद्रे पूर्व मुंबई.
फोन उचलला.
रिंग चालू आहे. मोबाईल मोबाईल आता काय बघा, सायलेंट आहे.
अंजली अजय देशमुख.
बॅग राहू दे, बॅग बंदच ठेव बस.
सर, बाळाचे हे बी आहे.
मोबाईल आहे का बघा. हा, बोल.
पाण्याची बॉटल वगैरे आहे.
नाही, बॅग बंद राहू दे.
सर, पत्ता त्यांचा नेहरू नेहरू चौक, मंद्रुप.
देशमुख का? हा, पोलीस हवालदार देखाणे बोलतो, जेल रोड.
हे देशमुख आहे.
अंजली अजय देशमुख.
अंजली अजय देशमुख कोण आहेत?
बॅग राहू दे बंद.
कुठे आहेत ते सध्या?
हा.
बोला की, विचारतो.
हां, बॅग भेटलाय, त्या संदर्भात फोन केला. भेटलं एका ठिकाणी.
हां,
तुम्ही कुठे आहेत?
बरं बरं.
बरं, ठीक आहे. जेल रोड पोलीस स्टेशनला येत आहे. जेल रोड पोलीस स्टेशनला या. ठीक आहे. शेळगीचे आहेत हं?
गेला ना?
माझे मिस्टर फोन उचलला.
ठीक, ये रखो, ठेवून टाकायचं.
ठेवून टाका. शेळगीचे आहेत.
हा, शिर्डी असं बहुतेक.
लगेच काढला.
हे समोर.
कुठं इथं घ्या.
शेंगा खायच्या इकडे.
दाखवून ठेवा ते इथले.
ठीक आहे.
ते बाकी बंद करा.
काय काय कार्ड वगैरे आहे.
हो ना?
ह्याच्यावरती नंबर आहे बघा सर. अंजली अजय देशमुख.
करा कॉल करा.
पत्ता कुठं आहे?
आहे की मोबाईल नंबर पण.
करा कॉल करा.
सांगा नंबर तुमचा.
घ्या, 8208.
लावताय का?
लावा तुमचं नाव आहे?
नाही, ते पण लाव.
518108.
अजून एकदा सांगा.
8208 8108.
51 8108.
थोडं बाजूला सर. सरपंच साहेब.
या की साहेब.
हे ठेवा.
उचलून चेक करा, आहे का बघा सगळं.
इथे ठेवा.
ते ठेव काढून सगळं.
माळी मॅडमला बोलवा.
नाही, ते हे काढायला.
ते नाही आहे चैन.
हां, बोला.
ते नाही आहे, नकली आहे चैन.
आहे काय ना?
नाही आहे.
जे काय असू ते राहू दे.
कसं तर असू दे ग, सगळं ठेवू काढून.
कॅश
वाकुडे वाकुडे मॅडमला.
मॅडमला बोला, वाकुडे.
ठेव काढून समोर.
पैसे.
ते काय ठेवलं?
ते आणखी सर.
अंगठे काढून ठेव.
अजून काय?
काढा ते पण काढा.
बाळाचा दिसतो सर.
बाळाचं ते पुण्याला जाऊन आले, त्यांनी आमच्याकडे आले तिकडे राहायला. उद्या सकाळी गावाकडे जावं म्हटले तर.
काय?
बारीक आहे.
हां, ते बारीक आहे ते.
दिख रहा था.
एक मिनिट जरा.
मॅडम या की.
बच्चा देख कैसा देख रहा हूँ.
तुमचं मंगळसूत्र पण आहे का?
हो, मंगळसूत्र.
ठीक आहे.
नाही घातलं ना आता.
आहे ना सगळं?
हो, हा.
बघा, सगळं चेक करा एकदा, अजून एकदा.
नाही आहे.
एवढंच आहे.
नोटा पैसे आहेत की तसंच आहेत? आहे तसं.
हो.
जे रिक्षा चालक आहेत हरीश सय्यद जागीरदार, ठीक आहे.
आहे जरा.
त्यांनी प्रामाणिकपणे, अतिशय प्रामाणिकपणे जसं मिळालं तसं आमचे पत्रकार मित्र zameershaikh जे आहेत यांच्या माध्यमातून त्यांनी पोलीस स्टेशनला संपर्क साधला आणि ते आहे असं तुमचं सर्व साहित्य आहे ना या ठिकाणी?
थोडा पाठीमागे.
आहे असं त्यांनी साहित्य त्यांनी या ठिकाणी जमा केलं आहे. त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल खरं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि हे तुमचं तुम्हाला साहित्य तुम्ही हे करा, तुमच्या ताब्यात घ्या. ठीक आहे.
चला हरीश भाई.
आज या ठिकाणी आमचा जो हरीश आहे ह्याचा मला फोन आला थोड्या वेळापूर्वी की असं असं एक पॅसेंजर माझ्या रिक्षामध्ये बसला होता आणि बसल्यानंतर एक बॅग मला सापडलेली, त्यात मी उघडून बघितलं तर सोनं आणि पैसे आणि महत्त्वाचे कागदपत्र आणि डॉक्युमेंट दिसत आहेत, तर काय करू म्हणून मला विचारला. मी तात्काळ जेल रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री राऊत साहेबांना, त्याचबरोबर आमचे संदीप पाटील साहेबांना जे API DBचे क्राईम ब्रांच आहेत त्यांना मी संपर्क साधला, त्यांची संपूर्ण टीमला संपर्क साधला आणि जेलरोडला त्या माणसाला बोलवलं आणि बोलवल्यानंतर या ठिकाणी आमची या ताईचा या ठिकाणी जो सामान होता आमचे DB पथकाचे प्रमुख श्री संदीप पाटील साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम, जेल रोड पोलीस स्टेशनचे पूर्ण कर्मचारी अधिकारी म्हणून आणि हरीश याच्या माध्यमातून सदर या ताईला सदरचे साहित्य संपूर्ण आम्ही या ठिकाणी परत देत आहोत. एकीकडे आपण बघता की रिक्षा चालकांबद्दल चुकीची भावना निर्माण होते, परंतु हरीश सारखे चांगले सुद्धा रिक्षा चालक आहेत जे समाजामध्ये आज लाखो रुपयाचा माल सापडलेला असताना सुद्धा तो परत देत आहेत आणि माझ्या ताईला रडू येत आहे की अशा पद्धतीने प्रामाणिकपणा दाखवल्याबद्दल खरंच हरीश याचा आम्ही कौतुक करतो. संपूर्ण सोलापूर शहर आणि सोलापूर शहर पोलीस यंत्रणाच्या वतीने मी हरीशला धन्यवाद देतो की अशाच पद्धतीने सर्वजण प्रामाणिकपणे जर काम केलं तर चांगला समाज आणि चांगला देश निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद.
Thank you. घ्या. जाऊ दे, मिळाले महत्वाचं आहे.
आनंदाने घरी जावा.
खरंच भैया, तुमच्या लेकराबांना खरंच कधीच कुठल्या गोष्टीचं कमी पडणार नाही.
नक्की नक्की नक्की.
या बिचाराला दुवा द्या सगळेजण.
अंजली अजय देशमुख. आम्ही कोतम चौकापाशी रिक्षा टॉपमध्ये बसलो, रिक्षात घरी गेलो, शेळगीत तिथं उतरलं, तसंच घरी गेलो.
हा.
आम्हाला माहीत नव्हतं. घरात गेल्यावर बघितलं की बॅग नव्हतं. सगळीकडे हुडकलो, नाही सापडलं. घरात गेलो,
मग हुडका हुडकी करून जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये
हुडका हुडकी केलं, नाही सापडलं. तरी पण ते पोलीस सरांनी फोन केले आम्हाला. आम्ही इथं येऊन रिक्षावाल्यांना धन्यवाद,
त्या रिक्षावाल्याला धन्यवाद.
जेल रोड पोलिसांनी
त्या रिक्षावाल्या.
जनरल पोलिसांना धन्यवाद आणि दादांना पण धन्यवाद मनापासून.
फोन केला रिक्षा चालकाला.
हो, रिक्षा चालकला.
हां, तुम्ही रिक्षामध्ये बसला होता, बॅगमध्ये काय काय होता?
हो. गंटन, पोरीचे हातातले, पायातले पैसे, सोन्याचं,
सोन्याचे. हां, अजून
अंगठे, पैसे,
अंगठ्या, पैसे होते, कागदपत्र होते.
कागदपत्र.
सगळं माझं मला सगळं माझं.
माझं माझं मला भेटलं. धन्यवाद त्या दादाचं.
मेरा नाम हारिस सैयद रसूल जागीरदार. एक घंटे पहले मेरे को कोंतम चौक में एक भाड़ा मिला था. वो भाड़ा था शेड़गी का. तो शेड़गी को मैं भाड़ा छोड़ कर आ रहा था, तो आते समय मैं जब भाड़ा छोड़ के जब घर पे गया, घर पर जाके देखा तो बैग रिक्शा के पीछे बैग था लेडीज़ का. बैग के अंदर महत्व के सामान थे, सोना था, कैश था. इसके लिए मेरे को सब दिखने के बाद मैं दोस्तों को संपर्क करा. दोस्तों को संपर्क करने के बाद फिर जमीर भैया को संपर्क करा. जमीर भैया बोले ऐसा ऐसा जेल रोड को आओ, उधर साहब है मेरे PSI, बात करेंगे, बात करके जो कुछ है उनके हाथ में उनके हवाले करेंगे, जिसका है वो उसका. फिर वहाँ जेल रोड को आए, आके फिर वो सामने जो पर्स भूले थे ना, उनको बुलाया. उनको बुला के जेल रोड में साहब लोग और जमीर भाई, हम सब उनका जो जो सामान था सब रिटर्न दिए.